आज अडकूर पंचायत समितीमध्ये प्रचार करत असताना एक दुःखद बातमी कळाली की अजितदादा पवार यांचे विमान क्रॅश होऊन त्यांचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये अजितदादासोबत त्यांचे सहा सहकाऱ्यांचं निधन झालं. असा दुःखाचा डोंगर आज आपल्या महाराष्ट्रावरती पडलेला आहे आणि अजितदादांच्या जाण्यानं आज अजितदादांच्या जाण्यानं जी काय महाराष्ट्रावर एक पोकळी निर्माण झाली ती कधीही न भरून निघणारी आहे. पण अजितदादांचे विचार घेऊन किंवा अजितदादांचे विचार आम्ही समाजापुढे घेऊन चालत राहू आणि अजितदादांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे जाऊ. आणि आज अजितदादांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आज अडकूर पंचायत समितीचा प्रचार मी इथंच थांबवतो आज एका दिवसासाठी. धन्यवाद. महायुतीचे आमचे घटक अजितदादा यांचं निधन झाल्याने आम्ही भारतीय जनता मा- पार्टीमार्फत आज इनाम सावर्डे येथे शोकसभा आयोजित केलेली आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की स आपण साडेबारा वाजता भारतीय जनता पार्टी ऑफिस इनाम सावर्डे येथे उपस्थित राहावे.